आणि संगीता चेंदवणकर आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. तुमची काय प्रतिक्रिया यावर?
बदलापूर शहर त्याला छत्रपतींचा इतिहास आहे. माझी सर्वात प्रथम माझं सर्वप्रथम म्हणणं हेच आहे की जर हा कार्यक्रम ज्यावेळेला केला गेला तो कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या मार्फत केला गेला, जरी त्याला आमदारांनी निधी दिलेला असला तरी सुद्धा, तर त्या कार्यक्रमाला आम्हाला कुठेही बोलवलं गेलं नाही किंवा इतर कुठलेही राजकीय पक्ष त्या स्टेजवर दिसले नाही. म्हणजे हा कार्यक्रम पूर्णपणे हायने हायजॅक केला. ज्याप्रमाणे घरघंटी आणि शिलाई मशीन वाटपाचा कार्यक्रम झाला होता त्या कार्यक्रमामध्ये सुद्धा तीच परिस्थिती होती. त्यामुळे माझी मुख्याधिकाऱ्यांवरती थेट आरोप आहे की जर कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या मार्फत हा जर कार्यक्रम होतो तर इतर राजकीय पक्षाचे नेते किंवा इतर राजकीय पक्षाची मंडळी जी शहरात काम करतात, सामाजिक संघटना काम करतात, त्या त्या व्यासपीठावर दिसले नाहीत. राहिला विषय शिवकालीन बदलापूर ह्या नावाचा, तर मी तर म्हणेन की जसं आता ह्या ताईंनी सांगितलं त्याप्रमाणे छत्रपतींच्या काळामध्ये बदलापूर शहरामध्ये घोडे बदला केले जात होते. त्यामुळे बदलापूर शहरचं नाव बदललं गेलं काय किंवा ती जी काही प्रोसिजर, जसं आता राजन दादांनी सांगितलं की ते प्रोसिजरला खूप वेळ लागणार आहे, तर त्यावेळेला संपूर्ण बदलापूर शहराची जी आजची लोकसंख्या आहे ती जवळजवळ चार साडेचार लाखाच्या घरात गेलेली आहे. आमदार साहेबांनी स्वतः लोकांचं पण मनोगत घ्यावं की बाबा तुम्हाला काय वाटतं ह्या विषयावरती, आणि सर्व राजकीय पक्षाच्या लोकांना, सर्व सामाजिक संघटनांना एकत्र करून जर हे केलं तर खूप चांगली गोष्ट होईल. मगाशी जसं नरसाळे साहेबांनी सांगितलं की डॉक्टरांचा विषय घेतला आणि त्यानंतर पुढे काय झालं, तर बदलापूर शहरामध्ये खाजगी डॉक्टर्सचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढलं आणि खोटे डॉक्टर आहेत, तर त्याच्यासाठी जी मागणी आहे ती मागणी किंवा त्यांचा जो काही पाठपुरावा आहे तो आम्ही करतो आहोत. आमचा पत्रव्यवहार चालू आहे आणि लवकरच बदलापूरकरांना त्याचा जे काही पिक्चर आहे तो क्लिअर होईल. त्यानंतर बदलापूर शहर किंवा बदलापूर गाव हा जो विषय येतो तर बदलापूर शहर शहर ह्या परिसरामध्ये राहणारी लोक मोठी आहेत. त्यानंतर मुरबाड आणि इतरत्र परिसरातून येणारी रेल्वेने प्रवास करणारी लोक सुद्धा भरपूर आहेत. मी स्वतः आता आमदारकीला उभी होती, मी स्वतः बघितलं की दहा रुपये पाण्याचा हंडा आजही जर पंधरा पंधरा वर्ष ह्या लोकांनी जर आमदारकी लढवली आहे आणि लोकांना दहा रुपयाने जर पाण्याचा हंडा विकत आणावा लागत असेल तर मग ह्या बदलापूर शहराचं नाव शिवकालीन बदलापूर ठेवणं काय किंवा बदलापूर शहर ठेवणं काय, याच्यात काय मला काही फरक वाटत नाही. पण तरी सुद्धा जर आमदार साहेबांची इच्छा असेल, जसं त्यांनी कोविडमध्ये सांगितलं होतं, बदलापूरकरांना माहिती आहे की त्यांना काय हुकी आली आणि त्यांनी सांगितलं होतं की बदलापूर शहर दोन दिवस बंद राहील कोविड काळामध्ये, कुठेही कोणाला दूध किंवा मेडिकल सुविधा उपलब्ध होणार नाही. त्यावेळेला बदलापूर व्यापारी संघटनेने निर्णय घेतला आणि व्यापारी संघटनेच्या बरोबर आम्ही होतो आणि त्यानंतर जो जो दोन दिवसाचा जो बंद होता बदलापूर शहरातला कोविड काळातला तो माघार घेण्यात आली होती. तसंच आता जर कुठे काही असं होत असेल तर बदलापूरकरांची इच्छा आमदार साहेबांनी स्वतः बघावी काय आहे, बदलापूरकरांचं मनोगत काय आहे हे त्यांना मांडण्याची संधी द्यावी आणि त्यानंतर ही जी प्रोसिजर आहे ते जे म्हणतायत की ह्या प्रोसिजरला खूप वेळ लागणार आहे, तर आम्हाला मान्य आहे की तुम्ही शिवकालीन बदलापूर ठेवा किंवा नुसतं बदलापूर ठेवा, पण नाव बदलल्याने फारसा काही फरक पडेल असं वाटत नाही.
आपले बदलापूर, तुमच्या व्यवसायाचा नवीन आवाज. जाहिरातींसाठी आत्ताच आमच्याशी संपर्क करा. सत्याऐंशी सहासष्ट शहाण्णव चौऱ्याहत्तर शून्य एक. एक लाख दर्शक संख्या असलेली सगळ्यात पहिली, सगळ्यात जुनी आणि सगळ्यात जास्त पाहिली जाणारी आपली वृत्तवाहिनी म्हणजेच आपले बदलापूर.